नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता सत्या आणि मंजून ते अमृताला घेऊन घरी येतात. घरी आल्यावरती मम्मी साहेबां त्या दरवाजातच उभा असतात, त्या वाट बघत असतात कधी घरी येईल आणि कधी नाही. तेवढं ते दोघे घरी आल्यावरती आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्या खूप रागावलेल्या असतात. त्या म्हणतात की कुठे होतात तुम्ही सगळे, काही सगळेजण कुठं गेले होतात असं विचारतात. तेवढ्यात आता लगेच सत्या आणि मंजू घाबरून जातात. तेवढ्यात आता लगेच जी सपना आहे ती म्हणते की हो ना, खरंच कुठे गेलतात तुम्ही आणि तुमचे सगळ्यांचे कपडे असे का ओले? काय सत्यजित भाऊजी तुमचे पण कपडे ओले आहे, वाघमारे नवट जाऊबाई तुमचे पण कपडे आणि आणि ही अमृता अमृता पण का ओली झाली, नेमकं काय घडलं होतं? तर आता लगेच मंजून ते काहीच सांगत नाही. ते म्हणतात की काही नाही हो, आम्ही एका ठिकाणी गेलो ना तिथे भिजलो आम्ही तिघं पण. तर आता लगेच ते म्हणतात की काय कुठं गेलता तुम्ही असं आणि काय झालं? तर आता लगेच ते म्हणतो की हे बघा, सांगायची वेळ नाही आहे ही, एवढं सांगा कुणाच तरी जीवावर बेतलं असतं. सत्या म्हणतो पण ते थोड्या होऊन गेलं, कुणाच तरी जीव बेतला असता त्याच्यामध्ये, पण थोड्या होऊन वाचलं असं सत्या त्यांना सांगतो. तर ते म्हणतात की हो का. तर आता मंजू आणि सत्या म्हणतात की वा मम्मी साहेब म्हणतात की नेमकं आता तुम्हाला घरात जर यायचं असेल ना मला सगळं सांगा. तर आता ते काही सांगत नाही. मम्मी साहेब मनातल्या मनात हसतात आणि म्हणतात की बरोबर, माझा प्लॅन मी केला तेच झालं, अमृताने स्वतःच्या जीवाला काहीतरी करून द्यायला लागली होती वाटतं, असं ती मनातल्या मनात मम्मी साहेब म्हणते. आणि आता लगेच इकडं सत्या आणि मंजू ते सगळे घरात येतात. तर आता सत्या आणि मंजूच्या लग्नाची दुसऱ्या दिवशी अॅनिव्हर्सरी असते, म्हणजेच लग्नाचा वाढदिवस. लग्नाच्या वाढदिवसा दिवशी सत्या आणि मंजू, आता मंजूला असं वाटतं की सत्याच्या लक्षात नसेल आणि आता सत्यावरती सगळं डेकोरेशन वगैरे करून ठेवतो आणि मंजूला भेटायला बोलवतो. मंजू तिकडे वर येते आणि म्हणते काय झालं सत्या, मला का बोलवलं घाईमध्ये? सत्या म्हणतो की वाघमारे. तर आता तो मंजूचा हात पकडतो आणि मागं बघा म्हणतो. तर आता तिथं असतं हॅपी अॅनिव्हर्सरी वाघमारे. तर आता मंजू म्हणते काय आपल्या लग्नाचा वाढदिवस सत्या तुझ्या एवढा दिवस लक्षात होतं का? सत्या म्हणतो की हो हो मग वाघमारे, मी कसं विसरेल आपल्या लग्नाचा वाढदिवस, ह्याच दिवशी तर आपलं लग्न झालं होतं ना, असं सत्या मंजूला म्हणतो. आणि आता मंजू सत्या दोघे पण खूप खुश असतात आणि पाठीमागे फटाकडे वगैरे फुटतात आणि दोघांची अॅनिव्हर्सरी तिथे सेलिब्रेट होते. बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.